जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये मुमुक्षु लक्षणं पाहत आहे. मुमुक्षु म्हणजे काय, तर ज्याला आत्यंतिक सुखाची तळमळ लागली तो, आत्मसुखाची, भगवंताची तळमळ लागली तो, ज्याला मी कोण आहे हे जाणून घेण्याची तळमळ लागली तो मुमुक्षु आहे. कालच्या निरूपणामध्ये आपण पाहिलं की त्याची ही तळमळ अत्यंत प्रामाणिक असते. जो संसार दुःखे दुखावला, त्रिविध तापे पोळला, असा व्यक्ती मुमुक्षु होऊ शकतो. होऊ शकतो अशासाठी, कारण पोळल्यानंतर मुमुक्षु न होण्याचा पर्यायसुद्धा मनुष्याजवळ आहे. जर त्याचा अभिमान तो टाकू शकला नाही तर पोळण्याचा विपरीतच परिणाम होऊ शकतो, हेही आपण काल पाहिलं. संसारात पोळण्याचा अनुभव प्रत्येकाला येतच असतो, पण तिथून भगवंताकडे जाणारी एक वाट फुटते हे सत्संगतीत आल्याशिवाय कळत नाही. आणि म्हणून समर्थांनी ओवी वापरली, संसार दुःखे दुखवला, त्रिविध तापे पोळला, निरूपणे प्रस्तावला अंतर्यामी. श्रवण हे असं एक माध्यम आहे ज्या माध्यमानं तो खऱ्या अर्थानं पश्चात्तापाच्या दशेला पोहोचतो. जेव्हा संत सद्गुरूंच्या मुखातून परमार्थ श्रवण घडतं तेव्हा त्याला त्याच्या बद्धपणाची जाणीव होते आणि मग खऱ्या अर्थानं तो पोळला जातो. अभिमान जर असेल तर या पोळण्याचा विपर्यास घडू शकतो. म्हणून हे श्रवण अत्यंत महत्त्वाचं आहे. या निरूपणामुळेच, या संत संगतीमुळेच तो योग्य मार्गाला लागतो. अशावेळी समर्थ आपल्याला सांगायला लागले की त्याचे विचार कसे अंतर्मुख व्हायला लागतात, त्याला स्वतःच्या दोषांमधला डोंगर दिसायला लागतो. एरवी अशी दशा नसते. श्री महाराज त्यांच्या प्रवचनांमध्ये म्हणतात, आपल्याला स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, पण दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ मुसळापेक्षा जास्त दिसतं. मुमुक्षु मात्र असा नसतो, त्याला स्वतःचेच दोष हिमालयासारखे दिसू लागतात आणि मग त्याची तळमळ अक्षरशः अस्वस्थ करणारी अशी होते. कधी एकदा मला सद्गुरूंकडून उपदेश मिळतो, कधी एकदा मला भगवत प्राप्ती होते, असा तो तळमळू लागतो.
कालपर्यंत आपण 24 ओव्या पाहिल्या या समासातल्या. आता आज 25व्या ओवीपासून समर्थ पुढे काय म्हणतायत पाहूया. या ओव्यासुद्धा अतिशय शांतपणे आपण ऐकूया. प्रत्येक ओवीमध्ये अर्थ दडलेला आहे. प्रत्येक ओवीचं विवरण करणं गरजेचंच आहे असं नाही, पण समर्थ मुमुक्षुपणाचे जे भाव सांगतायत ते आपण अंतरंगामध्ये साठवून घेऊया. काय म्हणतायत पहा समर्थ. गेले राजे चक्रवर्ती, माझे वैभव ते किती, म्हणे धरू सत्संगती, या नाव मुमुक्ष. आपले अवगुण देखे, विरक्ती बळे ओळखे, आपणासी निंदी दुःखे, या नाव मुमुक्ष. म्हणे मी काये अनुपकारी, म्हणे मी काय दंभधारी, म्हणे मी काये अनाचारी, या नाव मुमुक्ष. म्हणे मी पतित चांडाळ, म्हणे मी दुराचारी खळ, म्हणे मी पापी केवळ, या नाव मुमुक्ष. म्हणे मी अभक्त दुर्जन, म्हणे मी हीनाहून हीन, म्हणे मी जन्मलो पाषाण, या नाव मुमुक्ष. म्हणे मी दुराभिमानी, म्हणे मी तपिळ जनी, म्हणे मी नाना व्यसनी, या नाव मुमुक्ष. ओव्या अगदी स्वच्छ आहेत, स्पष्ट आहेत. अशा पद्धतीनं त्याचा भाव आतमध्ये वळतो. स्वतःला तो दूषण देतो, पण ती नकारात्मकतेनं दिलेली दूषणं नसतात. हेच इथे समजून घेणं महत्त्वाचं आहे. अभिमानसुद्धा स्वतःला दोष द्यायला भाग पडतो आणि मुमुक्षत्वसुद्धा. पण अभिमानानं जो स्वतःला दूषणे देतो ती नकारात्मक वाटचाल आहे. तिकडून तो आत्मप्राप्तीकडे वळत नाही. पण ही मुमुक्षु दशा मात्र आत्मप्राप्तीकडे नेणारी आहे. त्याचा अहंकार सैल पडल्यामुळं त्याला आपल्यातले दोष दिसत असतात. तिथे अभिमान कमी झालेला असतो, म्हणून तो स्वतःची निंदा करतो. मी काय अनुपकारी आहे, किती दंभधारी आहे, अनाचारी आहे, चांडाळ, पापी, खळ अशी अनेक दूषणे तो स्वतःला देतो. समर्थ रामदास करुणाष्टकांमध्ये म्हणतात पहा, भजनरहित रामा सर्वही जन्म गेला, स्वजन जन धनाचा व्यर्थम्या स्वार्थ केला. रघुपती मती माझी आपुलीशी करावी, सकळ त्यजुनी भावे कास तुझी धरावी. किती भावपूर्ण अंतःकरणानं समर्थ प्रभू रामचंद्रांना आळवतात पहा. म्हणतात, भजनरहित रामा सर्वही जन्म गेला, स्वजन जन धनाचा व्यर्थम्या स्वार्थ केला.
भक्ताची ही दशा कोमल अंतःकरणामुळे होते, अभिमान जवळजवळ नसल्यामुळे होते. त्याच्यामध्ये ते दोष असतीलच असं नाही, पण शरणागतीमधून आलेले हे उद्गार आहेत, प्रेमामधून, भक्तिभावामधून आलेले हे उद्गार आहेत. मुमुक्षूचं सुद्धा असंच होतं. तो कदाचित चांगला असेलही, खळ, पापी, चांडाळ, अनुपकारी, दंभधारी असा नसेलही, पण तरीसुद्धा ती दूषणे तो स्वतःला लावून घेतो. का? तर आता भगवंताजवळ जाण्यासाठी अभिमान गळत आहे म्हणून. या पद्धतीच्या भावामुळं तो आणखी आणखी शरणागत वृत्तीच्या जवळ जाऊ लागतो आणि पुढे त्याला साधक बनायचं आहे त्या पायरीपर्यंत जाऊन पोहोचतो. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. म्हणे मी आळसी अंगचोर, म्हणे मी कपटी कातर, म्हणे मी मूर्ख अविचार, या नाव मुमुक्ष. म्हणे मी निकामी वाचाळ, म्हणे मी पाषांडी तोंडाळ, म्हणे मी कुबुद्धी कुटीळ, या नाव मुमुक्ष. म्हणे मी काहीच नेणे, म्हणे मी सकळाहून उणे, आपली वर्णी कुलक्षणे, या नाव मुमुक्ष. म्हणे मी अनाधिकारी, म्हणे मी कुश्चिळ अघोरी, म्हणे मी नीच नानापरी, या नाव मुमुक्ष. म्हणे मी काये आपस्वार्थी, म्हणे मी काये अनर्थी, म्हणे मी नव्हे परमार्थी, या नाव मुमुक्ष. म्हणे मी अवगुणाची रासी, म्हणे मी व्यर्थ आलो जन्मासी, म्हणे मी भार झालो भूमीसी, या नाव मुमुक्ष. आत्ता जे भाव आपण पाहिले त्याच पद्धतीचे भाव पुढे समर्थ मांडत आहेत. हा अभिमानाचा कमी झालेला जोर त्याला अंतर्मुख करत राहतो आणि त्यामुळं अशा पद्धतीच्या भावना त्याच्यामध्ये उत्पन्न होतात. मी किती स्वार्थी आहे, मला काहीच कळत नाही, अगदी निकामी वाचाळ आहे, कुबुद्धी असलेला आहे, अक्षरशः अवगुणांची रास माझ्यापाशी आहे, फुकटच जन्माला आलो, माझा जन्म आत्तापर्यंत वाया गेला, अशा पद्धतीचे भाव त्याला येऊ लागतात. पुन्हा एकदा निक्षून सांगावंसं वाटतं की हे नकारात्मकतेनं आलेले भाव नाही, हे भक्तिभावामुळं, अभिमान कमी झाल्यामुळं आलेले भाव आहेत आणि त्यामुळेच हे भाव त्याला अधिकाधिक अंतर्मुख करू लागतात.
पुढे समर्थ म्हणतायत, आपणासी निंदी सावकास, पोटी संसाराचा त्रास, धरी सत्संगाचा हव्यास, या नाव मुमुक्ष. पहा, हे स्वतःला दोष देणं, दूषण देणं, स्वतःची निंदा करणं हे अभिमानातून कसं नाही हे समर्थांनी इथं मांडलेलं आहे. आपण समाजामध्ये बघतो की जे लोक हताश झालेले असतात, त्रासलेले असतात, संसाराला कटकटीला कंटाळलेले असतात, त्यांनाही त्यांच्या चुका दिसतच असतात, तेही स्वतःला दूषणे देतात. पण त्यातील कसे काही लोक व्यसनांच्या अधीन होतात, वाईट संगतीला लागतात, गुन्हेगारीला लागतात, हे आपण पाहतोच. काही लोक तर मनोरुग्णही होतात. त्यांनाही संसार दुःखाचा, त्रिविध तापातून पोळण्याचा अनुभव आहे. पण ही झाली नकारात्मकता. नकारात्मकतेकडे जाऊन आपल्या जीवनाचं ते वाटोळं करून घेतात. पण जेव्हा समर्थ म्हणतायत की अशा मुमुक्षुला हव्यास लागतो तो सत्संगाचा, तेव्हा ते त्याच्यामधील सकारात्मकता दर्शवतायत. म्हणून अशी व्यक्ती नकारात्मक रीतीनं नाराज झालेली नसते, तर परमार्थ श्रवणामुळं त्याला त्याच्या स्वतःच्या कल्याणाची तळमळ लागते आणि म्हणून धरी सत्संगाचा हव्यास असं त्याचं होतं. आपलं काम आटपून कधी आपण संत सद्गुरूंपाशी जातोय, कधी त्यांच्याकडून श्रवण करतोय, कधी त्यांच्याजवळ साधनेला बसतोय असं त्याला वाटायला लागतं. तो काम करत नाही, आपली कर्तव्य करत नाही असं नाही, पण त्याचं काय झालेलं असतं, संसाराच्या त्रासानं तो त्रासलेला असतो, पोळला गेलेला असतो. सकारात्मक झालेल्या अंतर्मुखतेनं त्याला आता कळलेलं असतं की आपला उद्धार आपल्या सद्गुरूंपशीच आहे. जितक्या लवकर आपण भगवंताच्या नामाला लागू, साधनेला, उपासनेला लागू, तेवढ्या लवकर आपलं कल्याण आहे. आणि ही आलेली जाग त्याच्या आत सत्संगाचा हव्यास निर्माण करते. पावले मग सद्गुरूंकडे आपोआपच वळतात. पुढे समर्थ म्हणतायत, नाना तीर्थे धुंडाळिली, शमदमादी साधने केली, नाना ग्रंथांतरे पाहिली शोधून या, तेणे नव्हे समाधान, वाटे अवघाच अनुमान, म्हणे रिघो संतास शरण, या नाव मुमुक्ष.
आपण जर आपल्या आयुष्यामध्ये नाराज झालो किंवा मगाशी म्हटलं त्याप्रमाणे पोळले गेलो तर आपल्या पुढे दोन पर्याय येतात. एक तर आपण सद्ग्रंथांचं वाचन मनन करू शकतो किंवा संतांचा सहवास करू शकतो. बरं, आपण असतोही संभ्रमामध्ये, कोण खरा संत आहे हे आपल्याला नेमकं कळत नसतं आणि मग अशा वेळी सहजच आपली धाव सद्ग्रंथांकडे जाते. भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध, गाथा म्हणा संतांचे, इकडे आपण जाऊ लागतो आणि त्यातून शमदमादी साधने, भगवंतावरचं प्रेम, भक्ती, पारमार्थिक अनुभव याबद्दल आपण वाचन करू लागतो. पहा ना, gondavalekar महाराजांचं चरित्र आणि प्रवचन वाचून कित्येक लोक गोंदवल्याला येतात. त्यांना कोण सांगतं महाराजांबद्दल? जे काही वाचन, चिंतन, मनन घडतं श्री महाराजांच्याच इच्छेने ते घडून येतं आणि असे लोक गोंदवल्याला जातात. असा प्रवास या मुमुक्षूचा सुरू होतो. पण कुठेतरी तो खऱ्या अनुभवासाठी तळमळत असतो, खऱ्या अनुभवासाठी आसुसलेला असतो, तहानलेला असतो. त्यामुळं नुसतं ग्रंथ वाचन करून त्याला अनुभव येत नाही आहे हे कळून येतं आणि मग तो शोध करू लागतो की आपल्याला संत कुणी भेटेल का? हे जे अनुभव आपण वाचतोय, संतांचे अभंग आपण वाचतोय, असा अनुभव मलाही येईल का? आणि मग हा त्याचा शोध ही मुमुक्षू दशा घडवून आणते असं समर्थ म्हणतायत. सगळं काही तो शोधतो पण त्यात त्याला समाधान मिळत नाही. तेणे नव्हे समाधान वाटे अवघाचा अनुमान. मग त्याचा भाव तयार होतो, म्हणे रिघो संतास शरण या नाव मुमुक्ष. जोपर्यंत खरी तहान लागलेली नाही तोपर्यंत पाण्याबद्दलच्या परीक्षा सुरू असतात. पण जो खरा तहानलेला आहे तो अक्षरशः गटारीतील पाणी पण पिईल. पण जोपर्यंत अशी तळमळ, खरी तहान मुमुक्षुला लागत नाही तोपर्यंत तो शोध करत राहतो. एक देवीचे भक्त होते आणि त्यांना गुरुपदेश पाहिजे होता. ते एका गुरूंकडे नाव ऐकून गेले. तो गुरु दारू पिऊन बसलेला होता. त्यानं गुरूंना नमस्कार घातला आणि म्हणाला, महाराज, मी तुम्हाला शरण आलेलो आहे, मला काहीतरी मंत्र द्या, उपदेश द्या. लक्षात घ्या, त्या व्यक्तीची तळमळ खरी होती, खरोखर तो तहानलेला होता. त्या दारू पिलेल्या गुरुनं अशुद्ध भाषेमध्ये अशुद्ध मंत्रच त्या शिष्याला दिला. त्यानं तो खरा मानला. गुरूंना साष्टांग दंडवत घातलं आणि घरी येऊन त्या मंत्राचं अनुष्ठान करू लागला.
एक वर्ष होण्याचा अवकाश देवी साक्षात समोर प्रगट झाली आणि म्हणाली की अरे, हा जो तू मंत्र म्हणत आहेस तो चुकीचा आहे. तू ज्या गुरूंकडे गेलास तो खरा गुरु नाही, फसवा गुरु आहे. हा अशुद्ध मंत्र त्यानं तुला दिलेला आहे. तो शिष्य देवीला म्हणाला, माझ्या गुरूंना तू काही बोलू नकोस. त्यांनी अशुद्ध दिलेला आहे की शुद्ध दिलेला आहे हा त्यांचा प्रश्न आहे. देवी म्हणाली, अरे पण हा अशुद्ध मंत्र आहे, यानं तुला कसं काय काही प्राप्त होईल? शिष्य म्हणाला, पण याच मंत्राच्या अनुष्ठानानं वर्षभरात तू समोर आलीस ना, तर माझ्या गुरूंना तू काही दूषणे देऊ नकोस. राहणार असशील तर राहा, नाहीतर मला माझी गुरुभक्ती करू दे. देवी म्हणाली, तुझी खरी गुरुनिष्ठा पाहून मी प्रसन्न झाले. आता हाच अशुद्ध मंत्र माझा म्हणून ओळखला जाईल. भावाचं असं आहे, भाव शुद्ध असणं गरजेचं आहे, तहान खरोखरची लागलेली असणं गरजेचं आहे. जोपर्यंत खरी भूक नाही ना, तोपर्यंत अन्नाची चव, ते कमी जास्त शिजलं आहे की नाही, इथे आपली बुद्धी चालते. ज्याच्या पोटात आग पडलेली आहे तो कधी एकदा पोटात अन्न ढकलतो अशा भावानं अन्न खातो. तसं परमार्थात जेव्हा घडतं तेव्हा संतांपशी गेल्यानंतर हा मुमुक्षू शांत होतो, कारण त्याच्या आतमध्ये खऱ्या अर्थानं भाव निर्माण झालेला असतो. म्हणे रिघो संतास शरण या नाव मुमुक्ष. अशावेळी आपला परमार्थ, आपली नामसाधना सोडून इतर सर्व गोष्टी त्याच्या दृष्टीनं तुच्छ ठरतात. समर्थ काय म्हणतात पहा, देहाभिमान कुळाभिमान द्रव्याभिमान नानाभिमान सांडूनी संतचरणी अनन्य या नाव मुमुक्ष. अशी खरोखरची तळमळ येण्याच्या आधी आपल्या देहाबद्दल अभिमान असतो. मी किती उंचापुरा, मी किती देखणा, मी किती गोरा वगैरे वगैरे. नुसत्या देहाचाच नाही तर कुळाचाही अभिमान असतो. अमुक अमुक आडनाव, अमुक अमुक घराणं, अमुक अमुक जात, अमुक अमुक धर्म, अमुक अमुक कुळ. द्रव्याभिमान आणि नानाभिमान असं समर्थ म्हणतायत. जवळ असलेला पैसा, अडका, संपत्ती, सुबत्ता याचाही अभिमान सूक्ष्मपणाने आत नांदत असतो. पण ही मुमुक्षू व्यक्ती असा कोणताही अभिमान जवळ न बाळगता संतांना शरण जाते. सांडूनी सर्व अभिमान संतचरणी अनन्य या नाव मुमुक्ष.
सगळे अभिमान ती टाकते. मग आपण कुणी अमुक आहोत अशा पद्धतीचा भावच तिथे असत नाही. आठवून पहा, जेव्हा gondavalekar maharaj गुरुशोधासाठी येहळेगावला पोहोचले, येहळेगावला लोकांकडे चौकशी करत होते की तुकाराम चैतन्य कोण आहेत, कुठे असतात वगैरे वगैरे. दिवसभर चौकशी करून थकले आणि बसले आणि समोरून तुकामाई चालत आले. कोण मला शोधतोय, कोण मला शोधतोय असा आरडाओरडा करतच ते आले. श्री महाराजांना बघून ते धावून गेले अंगावरती आणि म्हणाले, तुझा खूनच करतो. श्री महाराजांनी पण त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि श्री महाराज म्हणाले, मीही माझा जीव देतो. याला म्हणतात मुमुक्षत्व. तीव्र मुमुक्षू अशी ही दशा आहे. तुमच्याशिवाय मला काहीही नको, कुणीही नको, मी कुणीही नाही अशा पद्धतीचा जाज्वल्य भाव त्या ठिकाणी असतो. त्याचंच वर्णन समर्थ करतायत. आपल्या जवळचं सगळं काही टाकून तो संतचरणी सद्गुरुचरणी अनन्यतेनं शरण जातो. अहंता सांडूनी दुरी, आपणास निंदी नाना परी, मोक्षाची अपेक्षा करी, या नाव मुमुक्ष. ज्याचे थोरपण लाजे, जो परमार्था कारणे झिजे, संतापायी विश्वास उपजे, या नाव मुमुक्ष. कशी असते पहा त्याची दशा. स्वतःची निंदा करतो हे तर आपण मगाशीही पाहिलं, पण कशी करतो ती निंदा? अहंता सांडूनी दुरी, आपणास निंदी नाना परी. म्हणूनच ही सकारात्मकतेनं केलेली स्वतःची निंदा आहे, अभिमान गेल्यानंतरची. अशावेळी त्याची अपेक्षा फक्त मोक्षाची असते. कुणी सद्गुरूंना विचारलं की तुम्ही म्हणता इच्छा असूच नये, मग मला मोक्ष व्हावा ही इच्छा नाही का? सद्गुरू म्हणाले, आपण काटाही काट्यानंच काढतो, काटा वापरूनच तो काटा काढतो आणि दोन्ही काटे फेकून देतो. तसं मोक्षाच्या इच्छेचं आहे. मोक्षाची इच्छा ही इच्छाच खरी, पण निरिच्छ करणारी इच्छा आहे, म्हणून त्या इच्छेमध्ये दोष नाही. असा हा मुमुक्षू मोक्षाची अपेक्षा करतो असं समर्थ म्हणतायत. ज्याचे थोरपण लाजे, म्हणजे समजा त्याला कोणी मोठेपणा दिला तर त्यालाच लाज वाटू लागते. हे किती विपरीत आहे पहा. नाहीतर समाजात आपल्याला मोठेपणा मिळावा म्हणून तडफडणारे लोक आहेत, पण मुमुक्षू असा असत नाही. त्याला कोणी मोठेपणा दिला तर तो लाजाळून जातो.
परमार्थासाठी तो देह झिजवतो असं समर्थ म्हणतायत. कल्याण स्वामींना डोळ्यांपुढं आणावं. सज्जनगडावरील सर्व कामे ते करीत असत, शिवाय समर्थांची सेवाही करीत असत. गड झाडणे, पुसणे, समर्थांचे देव सांभाळणे, समर्थांच्या बाजूला सेवेला उभे राहणे, शिवाय खाली उरमोडी नावाची नदी आहे, तिथून ते हंडे भरून पाणी आणत असत. शिवाय समर्थांनी सांगितल्याप्रमाणे स्वतःचा व्यायामसुद्धा सांभाळत आणि अर्थातच साधनाही सांभाळत. सर्वार्थानं असा मुमुक्षू परमार्थासाठी देह झिजवतो, ही त्याची मोठी खूण आहे. त्याच्या लेखी त्याची सद्गुरुपदिष्ट साधना, त्याचे सद्गुरू, त्यांचं वचन आणि त्यांची सेवा हेच सर्वश्रेष्ठ असतं. अन्य कोणत्याही गोष्टीला त्याच्या आयुष्यात जागा नसते. समासाच्या शेवटी समर्थ म्हणत आहेत, स्वार्थ सांडून प्रपंचाचा हव्यास धरिला परमार्थाचा, अंकित होईन सज्जनाचा म्हणे तो मुमुक्ष. ऐसा मुमुक्ष जाणीजे, संकेत चिन्हे ओळखीजे, पुढे श्रोती अवधान दिजे साधक लक्षणी. आपल्या प्रपंचाचा स्वार्थ तो टाकून देतो आणि त्याला परमार्थाचा हव्यास लागतो असं समर्थ म्हणतायत. इथला हव्यास शब्द फार महत्त्वाचा आहे बरं का. मगाशी आपण उदाहरण पाहिलं की ज्याला खरोखरची भूक लागलेली नाही तो चिकित्सा करेल, ही माझ्या आवडीची भाजी आणि ती माझ्या नावडीची. पण जो काही दिवसांचा भुकेला आहे तो काहीही विचार न करता अन्न पोटामध्ये ढकलतो, तो असतो अन्नाचा हव्यास. तसं जो मुमुक्षु आहे त्याला परमार्थाचा हव्यास लागतो. त्याला आता आणखी काहीही नको असतं, कारण एक मोक्षाची इच्छा, एक संत कृपेची, सद्गुरु कृपेची इच्छा सोडल्यास अंतरात कसलीही इच्छा नसते. म्हणून समर्थ म्हणतात, स्वार्थ सांडून प्रपंचाचा हव्यास धरिला परमार्थाचा. मग भाव अंतरामध्ये असतो, आता या संत सद्गुरूंचा अंकित होऊन राहीन, अंकित होईन सज्जनाचा म्हणे तो मुमुक्ष. अशी ही मुमुक्षु लक्षणं सांगितली पहा, ती ओळखून घ्या म्हणतायत समर्थ, आणि पुढे साधक लक्षणं सांगत आहे असं सांगतायत. ऐसा मुमुक्ष जाणीजे, संकेत चिन्हे ओळखीजे, पुढे श्रोती अवधान दिजे साधक लक्षणी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे मुमुक्षु लक्षण नाम समास आठवा. श्रीराम.
साहजिक आहे, पायरीनं प्रवास घडत आहे. मुमुक्षु दशा आल्यानंतर सद्गुरुप्राप्ती निश्चितच आहे. तुकामाई gondavalekar महाराजांना भेटलेच, त्यांनी कृपा केलीच आणि सद्गुरू भेटीनंतर येते ती साधक दशा. ही साधक दशा कशी आहे हे आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.